होय पवनचे पप्पा,
काय म्हणते पवनची मम्मी, बोल की.
पैशा पुढं माणसाला काय कळत नाही का नाही?
अगं पैसा म्हणजे आता माणसाचा जीव झालाय, कसं कळल सांग बर.
होय अहो खरं.
पैसा म्हणजे एकदम जवळची गोष्ट आहे त्यांच्या, कळालं का?
हम्म.
हा, लय अवघड आहे पैशा पुढं, काय कळत नाही माणसाला, कळालं का?
अहो आपल्या गावात
हा, काय झालं आपल्या गावात?
ती तिघ जण नाही ती होय,
कोणती गझल?
ती आहे ती ते मला काय नाव माहित नाही ते, त्यांची प्रॉपर्टीसाठी भांडणं चालू होती.
बर, हा. जमिनीसाठी भांडणं चालली होती होय.
हम्म.
बरोबर, काय ठरलं मग शेवटी?
मग काय झालं म्हणून माहिती आहे का,
हा.
प्रॉपर्टी साईट तिघ जण भाऊ होती.
हा.
मग त्यांनी काय केलं, सगळ्याला थोडी थोडी जमीन दिली, जी तीन नाव त्यांच्या वाटणीला जी ती दिली, आणि सोबत बापाला पण वाटून घेत दिलं.
हा, वाटणी करून दिली म्हणा त्यांच्या. बापाला पण वाटून दिलं का?
हम्म.
कसं कसं काय काय ठरलं मग?
अं, तीन भावंड म्हणला.
हा.
अं, मग त्यानं काय करायचं, सगळ्याकडे एक एक महिना राहायचा.
एक एक महिना राहायचं.
हम्म.
बर, मग चांगलं होतं की अगं, पण शेवटी हालच की ग, बरोबर का?
हम्म.
एक एक महिना झाला की लिगायचं लगे दुसऱ्या भावाकड किंवा दुसऱ्या लेकाकड. हा, वडिलांनी किती अगं सगळ्याला तिघाला एका कुटुंबात सांभाळायला असतंय, बरोबर का?
हम्म. हम्म.
आणि आता त्यांच्यावरच वेळ आली का नाही प्रत्येक लेकाच्या घरी जायची.
मग हा मग तसं होत आहे.
मग माणसाने काय निर्णय घेतला शेवटी?
मग पोरांनी सांगितलं असं असं करा म्हणून, सगळ्या एवढी एवढी जमीन द्या आणि बापाला पण एवढं एवढं महिने राहू द्या म्हणले.
हा. हा. हा, महिना महिना.
हम्म. मला मला ठेवलं. मग बाप काय म्हणला, नाही माणसं म्हणली सगळ्यात झालं म्हणले, पण बापाला विचारायला पाहिजे की काय पाहिजे काय नाही.
हा. हा. हा, बरोबर आहे की अगं, वयानं मोठा माणूस म्हणलं त्यांना विचारायला पाहिजे, त्यांचा हक्क आहे प्रॉपर्टीचा, ते शेवटी मालक ती आहे इथं, बरोबर का?
हम्म.
त्यांना विचारायला पाहिजे की.
हा मग मग बापाला विचारलं तर तुमचं काय म्हणणं आहे, तर बाप काय म्हणला माहितीये का,
हा. हा. हा.
हा ही प्रॉपर्टी अशीच राहू द्या म्हणला, आणि मी पण इथंच राहणार आहे म्हणला, कुठं जाणार नाही.
हा. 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 हा.
आणि लेकांनी वाटणी जशी केली तसेच हाय त्या कापडावर त्यांनी बाहेर जावं.
हा. कुणी लेखानी?
हम्म.
हा.
लेकांनी बाहेर जायचं आणि कुठं पण कमवून खायचं, आणि प्रत्येकाने एक एक महिना बापाजवळ येऊन राहायचं.
हा. हा. वा वा वा, एक नंबर निर्णय झाला की अगं मग तर, बरोबर का?
हम्म. हम्म. मग बाप किती हुशार असेल बघा.
बघ किती हुशार आहे मग, पण अं, वडिलांचं त्या डोकं म्हणावं लागेल, बरोबर का? मला सांग, ज्याची प्रॉपर्टी आहे, बरोबर का, ज्याची जमीन आहे त्याला जमिनीच्या बाहेर काढते ती माणसं, बरोबर का?
हम्म. हम्म.
ती राहते, ती राहू दे, पण पण त्याला काढण्याचं काय कारण? ह्यांना कोणी हक्क दिला बरं एवढा?
बघा की हो.
हा, हे चुकीचं आहे.
हम्म.
तर बघा मित्रांनो, असं काय करत जाऊ नका. मला तर कसं माहिती आहे, लय वाईट वाटतं, कारण की आपल्याला ज्यानं जन्म दिलेला असतो, बरोबर का, त्यांना तुम्ही बाहेर काढता म्हणजे त्यांनी आपल्याला बाहेर काढलं तर ठीक आहे, बरोबर का?
हम्म. आणि काय काय ठिकाणी असं पण होतं बरं का, सगळी सारखी नसते.
हां
काय ठिकाणी आई बाप लेकरासांना काढते तर ले काय ठिकाणी लेकर आई बापाला काढते.
बरोबर आहे, तू म्हणते ती पण खरं आहे अर्पिता. पण आई बाप चुकीचं असते असं नसते बरं का.
आणि
मला तर बहुतेक कमी ठिकाणी असेल कुठं तरी.
असते असते. हा हा कुठं जाऊया पण पैशा पुढं असं होतंय. आणि काय ठिकाणी आपल्यासारखं असते सगळेजण मिळून राहणार, आणि काय काय ते आमच्यासारखे असते ते मिळून राहणार आणि दुसरी भांडणं लावायला बघते ते, असं पण असतंय.
बरोबर आहे. हा हा खरंय खरंय तू म्हणते ते पण.
हा
पण कसं आहे माहिती आहे का, कोणी किती जर भांडणं लावण्याचा प्रयत्न केला का, शेवटी जी व्हायचंय का ती होणार आहे बघा, आणि जी नाही व्हायचंय ती कधीच होणार नाही.
फक्त आपली एकी आपली एकी ठेवायची फक्त.
शेवटी आपल्या आपल्यात, हा तू म्हणते तसं आपल्या आपल्यात एकी ठेवली पाहिजे, बरोबर का?
हम्म, एकी ठेवल्या काहीच होत नाही मग.
हा
नाहीतर असं करायचं, त्या त्यानं सांगितलं भांडण म्हणलं येऊन गं घरात भांडणं करायचे आणि सगळे कटून बसायचं.
हे चुकीचं आहे.
जे
हे तर मला काय म्हणायचंय, आपण जेवढी कुटुंबातली माणसं आहे, समजा दोघं जण असले, दोघात तिसरा आला की शंभर टक्के भांडणं झाली म्हणायचं.
म्हणून म्हणते ते तीन तिगाडा काम बिगाडा.
त्यासाठी <laughs> बरोबर आहे, तीन तिकडा आणि काम बिघाडा.
हा म्हणून तिसऱ्याला येऊ द्या ना, आला तर द्यायचं कुत्र्याने ठोकून दोघांनी बघ काढा हाकलून बाहेर, येऊ द्याच नाही मध्ये.
त्यासाठी काय करायचं तिसऱ्याला, हा त्याला म्हणायचं तू आलाय बाबा, चहा पाणी पी, आल्या मार्गाने जा आपलं, बरोबर का?
हम्म.
तू काय आमच्यात भांडणं लावण्याचा प्रयत्न करू नको, आणि जर करशील तर तुझं तुला मार्ग रिकामा आहे, आमची आम्हाला मार्ग रिकामा आहे, आमची आम्हाला जे वाटेल ते करू, तू आम्हाला शिकवू नको, बरोबर का?
तू मरशील म्हणायचं. हम्म.
कारण की तू जेवढा शिकलाय का तेवढाच आम्ही पण शिकलेलो आहे, बरोबर का अर्पिता?
हम्म. आमच्यापेक्षा जास्त शिक जास्त जरी शिकलेला असला ना तरी आमच्या एवढं ज्ञान तुला नाही.
तरी ती हा जास्त शिकून पण काय उपयोग नाही,
आणि जर ज्ञान असलं असतं तर इथं सांगायला आलाच नसता.
सांगायला आला तू तुझी.
ज्याला ज्ञान असतंय का नाही ती काय म्हणते बघा, मला काय माहित नाही म्हणते, का तर त्याला कळतंय सगळं. आणि ज्याला काय माहित नसतंय ती भांडण हो बघा तो कधी तसं झालं बघा, हो जा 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 लोक असं म्हणते, शंभर टक्के म्हणणार ती.
हा
आणि हो आणि दुसऱ्याने काय म्हणलं जरी नसलं का तरी ती सांगणार हो ती असं म्हणत होता बघा आणि तुम्हालाच म्हणत होता बघा.
हा बरोबर आहे अर्पिता म्हणते ती.
आणि भांडणं भिडवून द्यायची हो, आणि मजा बघत बसायचं.
अशी भांडणं लावणारी माणसं ना, त्यांचं काय करावं मित्रांनो काय नाही सांगा फक्त. मला तर असं वाटतं बरं का, त्यांना उगं ठिक्यात घालून मारलेलं, काठीनं मारलं पाहिजे, बरोबर का? का नाही?
हा
कारण की भांडणं लावणं चांगलं नसतंय, बरोबर का?
खरंय.
भांडणं लागते ती, वाईटपणा येतो आपापल्यात,
आणि कधी कुठं काय होईल ते सांगता येत नाही.
ते सांगता येत नाही. खरं आहे की अर्पिता तू म्हणते ती पण.
हम्म.
होय अर्पिता, अं, आज हे काय केलंय जेवणाला, काय केलंय मग?
हम्म. जेवणाला बटाट्याची आमटी चपाती केली.
हा हा बटाट्याची आमटी चपाती भात केला नाही का आज?
हम्म. दुपारी पुण्य पुण्याची भात करायला.
दुपारी करायचा काय? बर बर बर, पुण्याचा भात आहे काय?
हम्म.
ठीक आहे ठीक आहे. भाजी चांगली केली ना?
हम्म.
चालते चालते. आणखी काय मग विशेष?
बटाटी भाजी करताना त्याला जरा कर आलत,
कराल तर मग काय केलं त्या करायचं?
कर कर काढलं गोल गोल कापून आणि बटाटे झाड लावली.
हा हा. तर बघा मित्रांनो, बायको अशी पाहिजे प्रपंचाची काळजी करणारी.
हा, मला लय परपंचाची काळजी बघ.
तर खरंच आमच्या अर्पिताला लय प्रपंचाची काळजी बरं का, कारण की का एवढं बटाटा देखील वाया जाऊन देत नाही बघा. मग विचार करा, बटाट्याचा देखील सांभाळ केला पाहिजे आपण.
हा,
एक बटाटा आणला तर दोन बटाटे कशी होते ना याचा विचार केला पाहिजे माणसानं, बरोबर का अर्पिता?
आणि करू आलं म्हणून माणसं काढून टाकते ती.
टाकून देते ती. तर तसं करत जाऊ नका मित्रांनो.
तेवढंच गोल कापायचं, रानात नेऊन लावायचं. का आम्ही बटाटे झाड लावलेली एवढे एवढे आले तेवढे एवढे इत इत भरायचं.
हा हा बरोबर आहे की.
तुम्हाला दाखवून दाखवून म्हणलं तर दाखवणं हो नाही बरं. एका दिवशी दाखवणं झालं बरं, आता नाही दाखवणं झालं, बटाटे काढताना तर दाखवणं होईल म्हणा.
हा शंभर टक्के ही तर सक्सेस होणार म्हणजे होणार.
हा, आणि मग
कसं आहे मित्रांनो, काळजी केली आपापल्या प्रपंचाची तर प्रपंच होतो, बरोबर का?
बिना काळजी शिवताय.
उगाच ते टाकून देऊन व्यर्थ घालून बटाटा त्याचा उपयोग नाही, बरोबर का? जायचं बाजारात पुन्हा बटाटे घेऊन यायची, ती पण बटाटे चांगली भेटते ती नाही भेटते ती, बरोबर का?
हम्म
कुठं किडकी ही असते ती बटाटे, त्याच्या त्याच्यामुळे आम्ही काय म्हणतोय, आपली बटाटे एकदा दोनदा आणायची, चार पाच किलो लावायची, घरचं आपलं चांगलं खायला भेटतंय, बरोबर का?
हम्म
आणि घरचं किती पण खावा कमी पडत नसते, शेवटी शेती आपली, बरोबर का?
हम्म
शेती आपल्याला भरपूर देते खायला. खरं आहे का अर्पिता?
खरंय. तर पवनच्या पप्पा कधीच खोटं बोलत नाहीत, म्हणून पप्पा पवनच्या पप्पाचं ऐकत जावा. का सांगू का, मी पण दांडपणा केला, पवनच्या पप्पाचं ऐकलं नाही.
हा
पवनच्या पप्पा म्हणत होते लवकर उठत जाऊ नको, सर्दी होईल, आजारी पडशील.
हा
तर आजारी पडले बघा. तर आता दवाखान्याला जायचंय आम्हाला. तरी तेवढ्यातनं वेळ काढून आम्ही तुमच्यासाठी एक ब्लॉग बनवला छोटासा छान.
हा ती ब्लॉग पूर्णपणे बघा तुम्ही आम्हाला.
हम्म पूर्ण बघा आणि सपोर्ट करा.
हा आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा सपोर्ट आहे तर सगळं आहे, नाही तर काय नाही बघा, बरोबर का?
तर या ठिकाणी आपण इथंच थांबूया. नमस्कार, उद्या भेटूया.
टाटा.